नमस्कार मंडळी, आज मी दूर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण केला. म्हणजे आता काही लोक काय करतात ना की नऊ दिवस काही ठराविक अध्याय ठरलेले असतात ते उठून दररोज वाचायचे आणि नऊ दिवसामध्ये हा आपला एक पाठ कंप्लीट करायचा. पण जर कोणाला नऊ दिवस हे वाचणं वाचन शक्य नसेल, म्हणजे हे सकाळी उठून करायला जर नसेल जमत, एका दिवसात जर संपवायचं असेल तर त्याला किती वेळ लागतो? तर मी हे सकाळी वाचायला सुरुवात केली तर मला ना कंप्लीट अडीच तास गेले पूर्ण पुस्तक वाचायला. म्हणजे तेरा अध्याय आहेत त्याच्यामध्ये, तर तेरा अध्याय वाचून त्याच त्याच्यामध्ये जे मंत्र स्तोत्र आहेत, देवीची आरती आहे, तर पूर्ण वेळ मी तुम्हाला सांगितलं अडीच तास लागतात. आणि जर तुमची वाचन शक्ती जर खूप चांगली असेल, संस्कृतचं जर तुम्हाला स्पीडने जर वाचायचं जर थोडंफार ज्ञान असेल ना, तर अडीच तासामध्ये तुम्ही हे एक पाठ हा सप्त देवीचा करू शकता. माझा सांगायचा उद्देश एवढाच आहे की आजकालच्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये जर महिलांना नसेल जमत ना आणि एका दिवसात जर करायचं असेल ना, तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला की किती वेळ लागतो. साधारण अडीच तास लागतात. आणि पूजा काय सोपी आहे मांडायला. पाटावरती ग्रंथाचं आपल्याला पूजन करायचं आहे, देवीला सुवासिक फुलं व्हायचे आहेत, चांगला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, नैवेद्य म्हणून देवी देवीसमोर साखर किंवा एखादं फळ ठेवायचं आहे आणि मनापासून हे अध्याय वाचायचे आहेत. आपल्याला अडीच तासामध्ये सर्व कंप्लीट करायचं आहे, म्हणून स्पीडने वाचू नका किंवा कोणीतरी आपल्या मागे लागलंय म्हणून उरकून घेण्याची भावना अजिबात नसावी. जे काय करायचंय ना ते मनापासून करा. तुम्हाला मी माझी पूजा दाखवते.
पाटावरती ना आपल्याला ह्या पोथीचं पूजन करायचं आहे, देवीला सुवासिक फुलं व्हायचे, हळद कुंकू समोर ठेवायचं आहे आणि पान पानाचा विडा ठेवायचा आहे, नाणं सुपारी ठेवायची आहे आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मनापासून ह्या अध्यायांचं वाचन करायचं आहे. फक्त उरकून घेण्याची भावना त्याच्यामध्ये अजिबात नसावी, मनापासून करा. हे नऊ दिवस देवीसाठी समर्पित आहेत. देवीसाठी आपण जेवढं काही करेल ना तेवढं कमीच असेल. आणि तुम्ही जेवढा जेवढे पाठ करण्याचा संकल्प केला असेल ना ते व्यवस्थित करा. फक्त उरकून घेण्याची भावना त्याच्यामध्ये नसावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असं छान छान व्हिडिओसह आपण लवकरच भेटू.